सोलापूरचे देवेंद्र उच्च पदाकडे जातील, जगदगुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांचे आशीर्वचन. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना चोपन्न हजार वह्यांचे वाटप या सेवाकार्याचा शुभारंभ काशीपीठाचे जगदगुरू श्री डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आला. श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य माध्यमिक हायस्कूल, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे काशीपीठाचे जगदगुरू श्री डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, उपाध्यक्ष श्रीनिवास कर्ली, भूपती कमटम, श्रीनिवास दायमा, प्रभाकर गणपा, मारेप्पा कंपली, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, अविनाश बेंजरपे, श्रीनिवास पुरुड, सिद्धराम खजुर्गी, रविसिंग बुराणपुरे तसेच संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी व मुख्याध्यापक ममाणे, नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, सुधाकर नराल, नागनाथ सोमा, मनोहर इगे, मनोज कलशेट्टी, अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, धुळप्पा आळन, सुनील अरळीकट्टी आदी उपस्थित होते.
संकल्प आहे. त्या संकल्प अगोदर आपणच्या आशीर्वादाने आपण मठाच्या शाळा शाळातून आपण आरंभ करायचा म्हणून त्यांची इच्छा होतं. त्या इच्छाने म्हणजे एक कुठलाही चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणजे गुरूंचा आशीर्वाद लाभला हे त्यांच्या एक मनातला आनंद वेगळा असतो. त्यानिमित्ताने त्यांचा जे काही संकल्प आहे त्या संकल्पासाठी आपण अवश्य त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. त्यानिमित्त आपण अवश्य समाजकारण आणि राजकारण सुद्धा आपल्या राजकारण उत्तम उन्नत पदवीवर आपण पोहोचावं. असंच आपण राजकारण करता करता आणि आपल्या समाजातलं जे गोरगरीब विद्यार्थी आहेत आणि जे जे गरजू आणि युवकांच्या जे काही अडीअडचण असेल तर त्यांच्या अडीअडचण ऐकून आपण पुढे येऊन समाजकारण सुद्धा आपण करायला पाहिजे. म्हणजे समाजकार्य करत करत आपण राजकारण अवश्य राजकारणावर उच्च पदवीवर आपण पोहोचतील एवढंच आपण अपेक्षा आपल्याकडे ठेवत. आणि आता त्यांनी कित्येक कार्यक्रम त्यांच्या आजोबांच्या नावाने आणि त्यांच्या एक आशीर्वादाने ज्येष्ठांच्या घरातल्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाने त्यांनी राबवत आहे. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एक आपला योग्य लीडर आणि आपण जे महाराष्ट्रासाठी भारतीय जनता पार्टीचे आपण आपला माजी मुख्यमंत्री आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री असलेल्या आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक विशेष त्यांच्या जन्मदिवस निमित्त आमच्या काल असा मेसेज आला होता की त्यांनी अक्कलकोटला येणार आहे म्हणून आपण त्यांनी जाताना म्हणजे आपल्या मठामध्ये येऊन जाणार आहे म्हणून असा आपल्याकडे मेसेज आला होता. अचानक त्यांच्या कार्यक्रमामध्ये काही ना काही बदल आलं, तर अवश्य त्यांनी दोन तीनदा इथं येऊन गेलेले आहे मठामध्ये. त्यांना खूप आपल्या संस्थांच्या बद्दल माहीत आहे आणि आपलं कार्य सुद्धा त्यांना अवश्य त्यांना मनपूर्वक आशीर्वाद आपण दिलेला आहे. असंच आपला त्यांच्या उत्तरोत्तर अभिवृद्धी पण व्हायला पाहिजे आणि सोबत सोबत दोघं नावामध्ये सेम आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि देवेंद्र कोठे साहेब आहे. पण असंच आपल्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपल्या आपला भविष्य जे राजकीय भविष्य आहे उत्तरोत्तर अभिवृद्धी होण्याकरिता आपण खूप खूप आशीर्वाद शुभेच्छा आपल्याला देत आहे. असंच आपलं जे विद्यार्थी आहे अवश्य आपण चांगला शिकायला पाहिजे. काल आपलं सुट्टी होतं आणि आज विशेष करून काल इथं बोलवून आपण कार्यक्रम गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम करणार होते, पण परवा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तरी योगायोगाने या निमित्त आपल्याला एक मुलांना आशीर्वाद देण्याकरता आपण यायसाठी कोठे साहेबांनी हे नियोजन केलं. कार्यक्रम अचानक थोडा उशिराने सुरू झाला तरी काय हरकत नाही, पण योग्य मुलांना पोहोचेपर्यंत आपण कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. असंच आपल्या मठाच्या सेवामध्ये आपण अवश्य सगळ्या सेवामध्ये आपण यायला पाहिजे. जसं जे यन्नमा साहेब करत आहे यन्नमाताई, तसंच आपण सुद्धा आपल्या मठाच्या कार्यक्रमामध्ये अवश्य मध्ये मध्ये येऊन आपण कार्यक्रम सेवा करावा एवढाच अनुमती आपल्याला देत आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना आणि सर्वांना शुभेच्छा देत आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांना मनपूर्वक त्यांच्या जन्मदिवस निमित्त आर्थिक अभिनंदन आणि आशीर्वाद आपण देत आहे एवढाच आपण सांगत आपला आशीर्वाद पूर्ण विराम देत आहे. शुभम ओम शांती शांती शांती.